हा समाजकारणाकडून राजकारणाकडे आहे. तुम्हाला राजकारणाकडे का वळावंसं वाटलं?
एक तर साधारणपणे 80च्या सुमाराला मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक संघटनांचं प्रभुत्व वाढायला लागलं. आंतरराष्ट्रीय महिला दशक चाललेलं होतं आणि काही प्रश्नांकडे समाज आणखीन सरकार जेवढं लक्ष देऊन अंमलबजावणी करायला पाहिजे यंत्रणांची ती करत नाही आहे हे जाणवत होतं. त्याचबरोबर राजकारणामध्ये ज्या स्त्रिया राजकीय काम करत होत्या त्यांनाही स्टेटस ऑफ विमेन कमिटी म्हणून एक रिपोर्ट आला 1975ला. आजसुद्धा दृष्टीचं सुंदर काम आहे, मला तुम्ही बोलावलं मी आभारी आहे. पण स्टेटस ऑफ विमेन आज काय आहे हे विचारलं आपण आणि विचार केला तर खूप त्याच्यामध्ये बदल झालेला आपल्याला दिसेल. पण 75च्या या अहवालात अनेक गोष्टी ज्या समोर म्हटलेल्या होत्या सगळ्या तपशिलात सांगत नाही, परंतु एक महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांचं राजकारणामध्ये प्रमाण फक्त 4% होतं. दुसरं, कुटुंबातलं जबाबदाऱ्या, चारित्र्यहनन, हिंसाचार यामुळे स्त्रिया म्हणतात आम्हाला फक्त समाजकारण करायचं आहे, राजकारण करायचं नाही. आणि दुसरीकडे एक दिसत होतं की राजकारणामध्ये आपण मतदान देताना कशासाठी मत देतोय हे जर का मतदार महिलेला तिचे प्रश्नांवरती आपलं आणलं पाहिजे, अजेंडावरती, तर हे करायचं असेल तर स्त्रियांचा राजकीय सहभाग वाढला पाहिजे. त्यामुळे मला तर असं वाटतं की आजच्या या दृष्टीच्या कार्यक्रमाला मी आले, एका अर्थाने माननीय नरेंद्रजी मोदी यांनी जे नमो शक्ती वंदन विधेयक आणलं, तर ते विधेयक आणलं तर त्याची सुरुवात स्त्रियांनी राष्ट्रीय महिला आयोग झाला पाहिजे इथून त्याला सुरुवात झालेली आहे 90च्या सुमाराला. आणि पहिल्यांदा सगळ्या पक्षांमध्ये चर्चा सुरू झाली. मला कुठलंच आरक्षण मी घेतलं नाही, मला घ्यायची आवश्यकता भासली नाही. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी गुणवत्तेच्या जोरावर 4 वेळेला मला विधान परिषदेची आमदारकी दिली. अजूनही विधान परिषदेत पुन्हा उपसभापतीला आरक्षण आहे ना विधान परिषदेमध्ये आरक्षण आहे. पण तरीही हे माझं वैयक्तिक यश असण्यापेक्षा ज्या स्त्रिया तुमच्यासारखं काम करतायत अशा ज्या हजारो स्त्रिया आहेत त्या कामाची दखल म्हणून त्यांनी मला एक प्रतीक म्हणून हे काम दिलेलं आहे, ही जबाबदारी टाकलेली आहे. आणि तुमचा जो प्रश्न आहे मी राजकारणात कशी आले, तर मला जेव्हा लक्षात आलं की खूप कायदे बदलले गेले पाहिजेत, पोटगीचा कायदा, हुंडाबळीच्या बद्दल न्याय मिळण्याचा कायदा, तर ते कायदे बदलले जातात कुठे, तर ते विधिमंडळात बदलले जातात. आणि आपण तिथे न जाता रोज मोर्चे काढले, रोज निवेदनं दिली, तरी दिवसभरामध्ये दिलेली निवेदनं आणि एका वर्षामध्ये दिलेली निवेदनं जरी एकत्र केली तरी माझं असं मत झालं की तेवढं काम एका दिवसात विधिमंडळात होतं. कारण एवढे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारने मुद्दे मांडता आणि त्याची दखल घेणारं काही वेळेला संवेदनशीलपणे सरकार दखल घेत नाही, मग त्यावेळेला आपण कशा प्रकारने लक्ष दिलं पाहिजे, तर लक्षात असं आलं. दुसरं, मला तुम्ही जे म्हणता ना की महिला राजकारणात बसून लांब राहतात, पण म्हणजे विनोदाने म्हणते की महिलांना घरातलं राजकारण किती चांगलं कळतं.
त्याच्यामध्ये इतक्या आपण स्त्रिया तयार झालेला असतो लहानपणापासून, मग तो चुकीचा आहे, काही गोष्टी आपल्याला हळूहळू संज्ञान होतो, जाणतं होतो, तेव्हा लक्षात येतो. पण पंक्ती प्रपंचापासून ते कोण कुठल्या पद्धतीने काय भाषा वापरली याच्यात महिलांचा जो अभ्यास आहे तो पुरुषांचा नाही आहे त्याच्यामध्ये जे आहे ते. आणि त्यामुळे राजकारणात यशस्वी होणं स्त्रियांना एका अर्थाने सोपंही आहे. आणि प्रत्येक स्त्रीचा प्रश्न हा फक्त सामाजिक नसून राजकारणाशी त्याचा संबंध आहे, निर्णय प्रक्रियेशी संबंध आहे. आणि म्हणून एक तुम्ही 10 वर्षापूर्वीची परिस्थिती बघा, 2014ला महिला मतदारांची काय संख्या होती आणि आता महिला मतदारांची संख्या वाढली. यावेळेला लोकसभेच्या निवडणुकीचे जे निकाल लागले त्या निकालांमुळे बऱ्याच लोकांनी तयारी करून घेतली होती की आता त्यांच्या शपथविधी होणार, मग ते कोणाला कोणाला जेलमध्ये टाकणार. पण प्रत्यक्षामध्ये म्हणजे RSSने केलेलं काम आणि लाडक्या बहिणींनी जी मतदानात जागृती दाखवली त्यामुळे स्त्रिया सत्ताचक्र बदलू शकतात ही जाणीव जी 40 वर्षापूर्वी आम्हाला झाली त्याचं प्रत्यंतर या निवडणुकीत आलं आणि एका अर्थाने महिलांची वोट बँक तयार झाली. आणि आज ती, म्हणजे मी राजकारण आणते असं मानू नका, पण राजकारण आहेच ते, की NDAच्या आणि महायुतीच्या पाठीमागे त्या स्त्रिया आहेत की ज्या पूर्वी अनेक वर्ष काँग्रेसच्या मतदार होत्या त्यांना आज स्त्रियांच्या कामामुळे त्या जोडल्या गेलेल्या आहेत आणि राजकारण कसं आपल्या जीवनाशी जोडलं गेलं आहे त्याची त्यांना जाणीव होते. परंतु महिला सुरक्षिततेच्या प्रश्नावरती मला आजही जाणवतं की अंमलबजावणीच्या यंत्रणा असतील, कन्व्हिक्शन रेट आहे, दोषसिद्धीचं प्रमाण, याच्यासाठी अजून आपल्यासारख्या संघटनांनी काम केलं तर विजयाताई करतातच आहेत, पण जे अभ्यासाचं काम आहे त्याच्यामध्ये SOPs प्रत्येक प्रकारच्या अत्याचारामध्ये पोलिसांनी काय प्रकारने अंमलबजावणी केली पाहिजे अशा कामांच्यामध्ये मेधानी शब्द वापरला शुचिर्भूत, ज्यांचं मन, विचार आणि अंमलबजावणी शुचिर्भूत आहे किंवा मी असं म्हणेन की निरपेक्ष आहे, अशा लोकांनी असे SOPs केले तर संवेदनशील पद्धतीने केले तर न्याय मिळणं सोपं होईल. आणि या दृष्टीने मला असं वाटतं की संशोधन आणि कृती याचा जवळचा संबंध आहे. राजकारणामध्ये काम करत असताना खूप चांगले वाईट अनुभव आले, संघर्ष पण तुमच्यासारख्या अनेक जणी आहेत. मला आठवते काही मीटिंग व्हायच्या तर सगळे म्हणायचे उजव्या लोकांना बोलवायचं नाही त्यावेळेला, तर माझ्या हातात सूत्र असायची, पण मी म्हणायचे उजवे डावे काही नाही, महिला म्हणजे महिला, मग कुठल्याही संघटना असल्या तर असल्या पाहिजेत. आणि आज दृष्टीने हे दाखवून दिलेलं आहे की दृष्टी बघण्याची बदलली तर स्त्रियांच्या नजरेतून जगाकडे बघा, हे जे 95च्या विश्व महिला संमेलनातलं वाक्य होतं ती दृष्टी बदलण्याचं काम दृष्टी करते आहे. आणि त्यामुळे या राजकारणाच्या मध्ये मला जेवढं त्रास झाला असेल त्याच्यापेक्षाही जास्त विजयाचे क्षण जे मिळाले त्यामध्ये दुसरं मेधाची आणि माझी फायटिंगची पद्धत थोडी वेगवेगळी आहे. काय बोलायला नाही पाहिजे ते मी सांभाळते, थोडंसं प्रयत्न करते. दुसरं मेधाला इतकं म्हणजे श्रद्धा आणि सबुरीमुळे परत एकदा संधी मिळाली. पण तुम्हाला राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये सातत्याने श्रद्धा आणि सबुरी ठेवूनच काम करावं लागतं. निगोसिएशन्स, तुम्हाला हा एक वाटाघाटीचं तंत्र निवडून आलेल्या महिलांना फार आवश्यक आहे. अन्यथा आपण खूप सुंदर वक्तृत्व असलं म्हणजे उलटं असं होतं की बॅकलॅश येतो, त्या स्त्रियांना मागे टाकलं जातं, त्या स्त्रियांना डावललं जातं. इनफॅक्ट जिल्हा परिषदेची अध्यक्ष झाली की आता आमदार होईल म्हणून तिला पद दिलं द्यायचं नाही, उद्या खासदार झाली तर मंत्री होईल, आमदार झाली तर भ्रष्टाचारी नसणं हे एक थोडंसं डिस्क्वालिफिकेशन आहे असं राजकारणात मला वाटतं काही वेळेला, की अगदी सरळ मार्गाने तुम्ही आहात म्हटल्यावरती मग स्त्रियांची संख्या पण कमी आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती मला असं वाटतं की महिलांच्या प्रश्नाचा अजेंडा पुढे नेण्यासाठी उपसभापती म्हणून काम करायला लागल्यावर मला मुख्य एक फायदा झाला की आधी माझ्या नावाला थोडेफार लोक घाबरत होते, पण आता अधिकारी फार घाबरायला लागले. एखाद्या ठिकाणी जर का त्यांनी चुकीची गोष्ट केली तर नुसता फोन गेला तरी काम होतं. त्यामुळे किती काम करू आणि किती नाही अशी संधी या कामामुळे मिळाली. आणि त्याच्यातही अर्थात आमचा पक्ष आणि सहकारी पक्ष भारतीय जनता पक्ष यांचा मोठा सहभाग आहे.
एक कुतूहल म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारते नीलमताई, तुम्ही आत्ता म्हणालात की मी डावा उजवा हा भेद कधी केला नाही जेव्हा बैठकीला बोलवायचं होतं, तर तुमचा स्वतःचा जो प्रवास आहे, राजकीय प्रवास किंवा वैचारिक, हा काहीसा समाजवादाकडून, डाव्या विचारांकडून उजव्या विचारसरणीकडे झालेला आहे, तर त्याबद्दल मला ऐकायचंय.
एक असं आहे की गेल्या बाबरी मस्जिदच्या आधीपासूनच द्विध्रुवीकरण राजकारणामध्ये व्हायला सुरुवात झाली आणि एका बाजूला UPA आणि एका बाजूला NDA. त्याच्यामध्ये जॉर्ज फर्नांडिस किंवा अनेक समाजवादी नेत्यांनी अटल बिहारी वाजपेयींचं नेतृत्व स्वीकारलेलं होतं, त्यांची भूमिका घेतलेली होती. आणि मुंबईत जेव्हा बाबरी मस्जिद पडली त्यानंतर मी 43 दिवस मुंबईमध्ये काम करत होते, मी पुण्यात आलेच नाही त्या काळामध्ये. आणि तिथे मी दलित, मुस्लिम, हिंदू अशा वस्त्यांमध्ये काम केलं आणि तिथे जे मला जातीय स्वरूप दिसलं तेव्हा मला असं वाटलं की बाळासाहेब ठाकरेंसारख्या नेत्याबरोबर आपण काम करायला पाहिजे. आणि मग मी वळले त्यांच्या भूमिकेकडे. त्याचबरोबर युतीचं सरकार ज्यावेळेला होतं 95 ते 99, त्यावेळेला मला सांगायला हरकत नाही आहे की आम्हाला विचारलं, सगळ्या महिला संघटनांची बैठक घेतली, अहिल्या रांगणेकर, मृणाल गोरे सगळ्या जणी होत्या आणि त्यांना विचारलं की तुम्ही एक कार्यक्रम असा सांगा की ज्याच्यामध्ये आम्हाला मनोहर जोशी सरांनी आणि गोपीनाथ मुंडे यांनी की जो आम्ही ताबडतोब करू शकतो. तर मी त्यांना तेव्हा असं सुचवलं होतं की 33,000 महिला आहेत महाराष्ट्रामध्ये आणि त्या शेतकरी संघटनेची पण मागणी होती दारूबंदीची आणि गावोगाव आंदोलनं चालली होती, तर या महिलांवर जे केसेस झालेले आहेत त्या तुम्ही काढून टाका. कारण